गाव चांगलं आहे, आवडलं?
खूप चांगला.
झोप लागली रात्री? काय बोलते ना, मी मालपोळ्या बनवते, खाते झोप. मी आधी त्याशीच बोलवते काढ म्हणून. जो पुदिना काढणार नाही त्याला पाणीपुरी नाही, म्हणजे आरवलं नाही ना. आणि पटापट मी पाणीपुरी करून घेतली. ही बघा, पुऱ्या तळून झाल्यात. अशा काय काय पुऱ्या असतात ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी की माझ्या माहेरची बघा माणसं आलेली आहेत आणि सगळीजणं तुम्ही खुश झालात. म्हणजे जशी मी खुश झाली ना तशी तुम्हा सर्वांना पण खूप असा आनंद झालेला आहे. खरं सांगू का तुम्हाला, मी पण जाम खुश आहे. आता गेले काही दिवस की ना मी आजारी होते, पण त्यांना बघितलं आणि माझं आजारपण जे आहे ना ते कुठच्या कुठे ना मी विसरून गेलेले. सध्या मी त्यांच्यामध्येच असे बिझी आहे. म्हणजे जी मुलं आलेली आहेत, म्हणजे भाचे वगैरे आलेले आहेत ना, त्यांच्यामध्येच मी मग्न आहे आणि खूप म्हणजे मला असं बरं वाटतं, खूप रिलॅक्स झालेली मी त्या त्यांना बघून असं. आणि तेच सगळं मी आता सध्या एन्जॉय करते. ये निघाला आरव. गाडी बघा सकाळी सकाळी गेले बाहेर सगळेजण गाडीमध्ये सी एन जी भरायला, आणि आमचा आरव पण निघाला आहे दादासोबत पेट्रोल भरायला ह्या स्कूटीमध्ये. कसं वाटलं आरव गाव?
खूप चांगला.
चांगलं आहे, आवडलं? झोप लागली रात्री?
हा.
<laughs> नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि हा आमचा आरव, तो बघा वाघ्या शेरू दोघं पण आलेत बघा. हे बघा नुसती त्यांची धमाल मस्ती चालू आहे सकाळपासनं. काल जरा ह्या लोकांना बघितलं ना नवीन नवीन ना सगळेजण, त्याच्यामुळे थोडेसे जरा कावरे वगैरे झाले होते, पण आता सकाळी एकदम रिलॅक्स झाले दोघंजणं. आता सगळेजणं गेलेले आहे सी एन जी भरायला. त्यांना कसं फिरायला वगैरे जायचं आहे ना बाहेर, तर इथे सी एन जीसाठी खूप गर्दी असते. मेसेज आला होता, त्याच्यामुळे कुणालचे बाबा आता गेलेत आणि त्यांच्यासोबत सगळे पोरं पण गेलेले आहेत. आता मी करणार आहे किचनमध्ये कामाला सुरुवात, म्हणजे झालेलं आहे सकाळपासून सुरुवात. तर ह्यांना आज पाणीपुरी बनवायची, खायची ना पाणीपुरी?
हा.
हां, पुदिना भरपूर आहे ना आपल्या बागेमध्ये, तर पाणीपुरीचा बेत आहे, पण रात्री करणार आहे, आता नाही. तर सगळं कडधान्य वगैरे आता भिजत घालते आणि मग आपलं घरातलं जे आहे डेलीचं ते रुटीन. गाव बघायला जाणार ना?
हा.
<laughs> आणि थोड्या वेळाने जातील गाव बघायला पण सगळेजण. चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. कुणाल सांभाळून जा, गाडी फास्ट जाऊ नका, आणि एस टी असते आताच्या. हे आरव दादाला घट्ट्या पकडा, त्याला नाही तर पुढं बसव, पुढं दोघं जण येतील मागं. ए इकडे वाघ्या शेरवा, ते ह्यांच्या मागे जातील, दुसरं काय नाही. हा स्कूटी घेऊन गेला ना. एक धर, हे चपाई येते खायला, ये या या. ते बघा मागे वळून पण बघत नाहीत.
तर सर्वजण गेले होते घराच्या बाहेर, म्हणजे कोण सी एन जी भरायला, कोण पेट्रोल भरायला, कुणालसुद्धा गेला होता आरवला घेऊन पेट्रोल भरायला. आणि त्याच्यानंतर मग इथे किचनमध्ये कामाला घेण्यास सुरुवात केली. आता पाणीपुरी बनवायची संध्याकाळी, त्याच्यामुळे कडधान्य भिजवायला मी सुरुवात केलेली आहे. आधीचं जे कडधान्य होतं ना, म्हणजे वाटाणे आहेत, मूग वगैरे आहेत ना, ते सर्व काढून घेतलं मी, म्हणजे बरण्या रिकामी झाल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग फ्रीजमध्ये कडधान्य ठेवलं होतं, म्हणजे जास्तीचं बघा कडधान्य असतं ना, मग कीड वगैरे लागू नये म्हणून मी ना फ्रीजमध्ये ठेवते आणि जेव्हा लागेल त्यावेळेस मग असं काढून घ्यायचं. बरण्या रिकामी झाल्या होत्या, त्यात आता हे नवीन कडधान्य आहे ना ते घालून घेतलं, ते साईडला करून ठेवलं आणि त्याच्यानंतर पाण्यामध्ये सगळं भिजत घालून ठेवलं. आता बघा थोडंसं प्रमाण तुम्हाला जास्त दिसतंय, कारण पाणीपुरीसुद्धा जास्त बनवायची होती. तर इथे मूग आणि सफेद वाटाणे भिजत घातलेले आहेत आणि त्याच्या जोडीला बटाटे बघा असतात ना, ते सुद्धा उकडणार होते. त्याच्यानंतर नाश्त्याची तयारी, म्हणजे आता बघा सगळ्यांना म्हणजे काय आवडेल या पद्धतीने सगळं विचार ना आमचं चालू होता. म्हणजे माझं कसं असतं की सगळ्यांच्या आवडीचं करायचं, म्हणजे मुलांना काय आवडतं, मोठ्यांना काय आवडतं. आता इथे बसल्या बसल्या ना आमचं तेच दोघींचं बोलणं चालू होतं की हे बनवू का ते बनवू का, असं सगळं चाललेलं. तर अर्चना मला म्हणत होती, म्हणजे अर्चना म्हणजे माझ्या भावाची बायको आहे ना, तिचं नाव अर्चना आहे. ती म्हणाली की ताई जास्त वेळ लागेल असं काही बनवू नका, शॉर्टकटमध्ये जे होईल ना पटकन असं तसं काहीतरी बनवा नाश्ता. तर तेच आमचं चालू होतं. आणि ते बसल्या बसल्या मी भाजीसुद्धा साफ करायला घेतली होती, म्हणजे घरातलं सगळं आवरून घेतलं होतं. म्हटलं तर रिकामी वेळ म्हटलं काय करायचं, तर गवारीची भाजी आहे ना ती साफ करत बसली होती आणि दुपारला म्हटलं होऊन जाईल. तर आता काय करावं काय करावं, शेवटी काय केलं आम्ही की बागेतून आहे ना थोडीफार भाजी आपली निघाली होती, ती काढली होती आणि झटपट मग नाश्ता वगैरे पण करून घेतला. तर इथे आपल्या बागेमध्ये पपई वगैरे तयार झाला होता, तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि तेच कौतुक कुणालच्या मामाला, तर तो गेला होता पपई काढायला.
खरं आरव हाय.
काढले पण, हे बघा जाम काढले. मला जरा हाक तर मारायची, मी सगळ्यांना दाखवायचे होते. झाले तयार ना?
तयार नाही तर पावसाचं पाणी लागलं ते खराब होणार, कुसतात ते बघ.
हां हे बघा, हां खाऊ दे सगळ्यांना. त्या आतले पण काढ.
ते पण ना बघ, तेव्हा कसे झाले ते बघ.
हा मग मी आधी त्याशीच बोलवते काढ म्हणून.
पत्थर आहे.
आज कुणाला बाबांचा पाय काय थाऱ्यावरती नाही, नुसते इकडे तिकडे त्यांचं सगळं चाललंय. हे बघ आविष्कार, हे काढ आतले काढ, हे बघ, हे काढ, हे आतले.
इकडे तिकडे या विचार हे मध्ये
टोपली तरी आणायची. अक्षरा सफेद नको काढू, लाल लाल वाले.
लाल आहे बघ. ते बघ, हा बेगच काढतो कवळे.
हे बघ, हे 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 बघ, हे आतले, हे बोलली मी.
हो
हे बघ, हे तयार झालेत, एकदम डार्क आहेत ना कलर तो, हे पडतायत.
ते काढून घे.
धुवून घ्या पहिला, असेच नका खाऊ. आता धुवायचे एक झाडावरती आहेत ना.
काढले ते, चल बस बस.
नाही केली. हे लाल चांगले गोड असतील.
हम्म, ते काय गोड लागतात बघ.
अक्षरा हे खा एक, आरवला दे.
पाहिजे.
आरव ये आरव,
आरव,
तर ते मम्मीला नेऊन देता.
आरव,
चांगले आहेत. दादाला दादा कुणाला कुठे गेला?
आपला मम्मीला दे, मम्मीला सांग खाऊन बघ.
तो नेटवर्क शोधतोय.
मस्त गोड आहे. हम्म, एकदम गोड आहेत ना, तयार झाले ते.
अरे
पण कलर बघितला असा डार्क कलर झाल्यानंतर तयार झाले हो.
हे बघ, हे आहेत ना, हे बघ, हा खा, थोडा कडवट लागतो बघ खाली बारका.
हम्म.
आणि ते असे मोठे झालेत ना, हा मोठे आहेत ना, मोठे झाले ते बघ.
नाही नाही, हा कलर बघ, कलर बघ, हा डार्क आहे ना झालेला, तो तयार झालेला आहे. हा बघा असा कलर. आणि जो फिक्कट गुलाबी आहे ना तो कच्चा आहे असा. हा एकदम मस्त गोड आहे बघा.
हा
आरवला दे,
ये हो गया ना, जो बड़ा वाला हो गया ना, ये ये मस्त हो गया, ये तयार है.
आरव खा खा, आरव घे. आरवला फ्रूट आवडत नाही वाटतं.
हा बघ, खा, मस्त आहे.
तो लाजतोय कॅमेरासमोर.
कुठला?
अरे तू हा घे.
आता चालू आहे. अर्धा तास झाला पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हे सगळं ओलं ओलं झालंय परत. <laughs> हं. सगळ्या बादल्यावर असं लावून ठेवलं म्हणून. कंटिन्यू पाऊस पडतोय. पावसाळा सुरू झाला.
जाईल खाली.
मग माझा पण एडिटिंग बाकी आहे. ह्या पावसाने सगळी गोष्टी करून टाकलेली आहे. अ, इतका पाऊस पडतोय ना, सकाळी चांगलं असं ऊन होतं आणि आता पाऊस कंटिन्यू चालू आहे.
तरी बघ घरात नाही काय, या साईडला बसलास ना घरात, घरात असा बसलास तर खुर्चीवर घे, दोन खुर्च्या लाव घरात या साईडला बस, आतमध्ये बारीच्या साईडला.
म्हणजे बाहेर पडायचे पण वांदे झाले आहेत, इतकं सगळं झालेलं आहे. हे बघ कुणालचे बाबा तिकडे आराम करतात, बाकी सगळी घरातली मंडळी आहेत ना आराम करतात.
हा,
आता मुलं इथे बाहेर खेळत होते पण पाऊस सुरू झाला त्याच्यामुळे त्यांचं मग खेळणं मग बंद झालेलं आहे. कंटिन्यू पाऊस पडतो, कंटिन्यू पाऊस चालूच आहे. असं सकाळी जरा हलकं हलकं ऊन आलं होतं पण त्याच्यानंतर असं वातावरण की ढगाळच आहे, असं सगळं आहे. हं. कुणालचं पण हा
पावसाळी पाऊस आहे, पावसाळी पाऊस असल्यासारखा वाटतो.
पावसाळी हा असं वाटतं की आता हा पाऊस जाणार नाही असंच वाटतंय. मे महिना आहे की जून महिना आहे तेच कळत नाही. असं सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. मला नाही वाटत आता पाऊस जाईल, काय वाटतं?
जाणार आठ दिवस नाही तर चार पाच दिवस पाऊस नाही, नंतर परत पाऊस आहे.
हा नंतर मग आता मृग नक्षत्र चालू होणार आहे.
नाही चालू, नंतर लगेच पाऊस चालू दोन.
हा मग त्याच्या असं वाटतंय आम्हाला आता. बघू, कुणालचं काम जरा स्टॉप झालंय कारण तिकडे पावसाची झड पण मारते आणि हे ढग गडगड होते, तर लाईट पण गेली होती. लाईट आले आता पण त्याचं थोडंसं काम जरा थांबलंय, पाऊस पडतो त्याच्यामुळे. बघू आता तो परत पुन्हा चालू काम. असं सगळी गडबड झालेली, सगळी गडबड झालेली.
घे ना, घे घे, बोल. कसं वाटतं आत्याचं गाव? लाजते बोलायला?
हाँ, गाव तो अच्छा है.
<laughs> अच्छा आहे. मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये.
अरे, गाव चांगलं आहे पण किडे खूप आहे.
ही ही आहे ना आमची ही, हा बघा
किडे किडे कुठले किडे?
हे काय दाखवते तू?
जाडा आमचा जाड्या.
आ झाडा मोकळी.
ही आमची अक्षरा, म्हणजे ही आमची ना भाची. अजून एक आहे, ती ही छोटी आहे, एक आहे ती अजून दापोलीला आलेली आहे ती. आणि हा माहिती आहे ना, हा सगळ्यांना माहिती आहे आविष्कार. थोडेसे लाजतात ना कॅमेऱ्याच्या समोर असं. आवडलं गाव?
हा, चांगलं गाव आहे.
सकाळी गेले होते फिरायला डॅम जवळ वगैरे आणि गाव वगैरे फिरून आले. आवडलं ना तुला?
हा,
पहिल्यांदा आले ना इथे?
पहिल्यांदा आली आहे पण चांगलं आहे.
म्हणजे इतका लांबचा प्रवास करून, म्हणजे बारा तास असा प्रवास तू केलायस तू इतका लांबचा?
बारा तास नाही केला आम्ही, आठ तास केला ट्रेन.
मग ट्रेननी बारा तास प्रवास आहे ना आपल्या इथे?
फास्ट ट्रेनने आले ते लोक.
हा,
ते लोक झाला तरी दहा तास झाला, नऊ तास.
हम्म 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 हम्म.
किती वाजता निघाले घरातून? साडेआठ वाजले.
आठचं होतं ते.
नऊ वाजता बसले.
आम्ही घरातून सहा वाजता निघालो.
साडे नऊला ट्रेन निघाली.
पण आवडलंय त्यांना गाव, आवडलंय आपलं, असं आत्याचं गाव आवडलेलं आहे. पहिल्यांदा आलेले आहेत ना, त्याच्यामुळे तिला वाटलं फीडबॅक काय आहे तुझ्या गावचा, ते बोलते छान आहे गाव, असं आवडलंय त्यांना असं.
मस्त आहे, थंड आहे, आता पाऊस पडलाय तर.
<laughs> पाऊस आता कंटिन्यू चालूच आहे, पावसाळा चालू झाले आता. आता कसला पाऊस थांबतोय. मग बनवूया पुदिना काढायचा ना, तू येतोस ना पुदिना काढायला? पाणीपुरी खायची आहे ना? हा मग चल पुदिना काढायला. <laughs> चल लवकर अक्षर ये. माझा बाग आहे बघ कसा. पाऊस थांबला बाबा, पावसाने खोटे केलं लय. मोठा मोठा काढा अर्चना.
हम्म, काय
हम्म. हो तिकडे त्या केळीच्या इथे पण आहे बघ तिथे. तो त्या साईडला दिसला समोर बघ, तिकडे ती केळी आहे ना, तिथे पण तयार झालेलं आहे बघ चांगला असा.
कुठे मस्त कुठे कुठे लावलंय?
अरे ते कुठे जिथे पाणी जास्त पडतं ना तिथे ते एक एक काडी घुसून ठेवलेली, म्हणजे जिथे जगेल तिथे जगेल.
ए नानी
तर सगळीकडे चांगलाच झाला असा. त्याला पाणी भरपूर लागतं ना पुदिन्याला.
भरपूर झालंय तरी.
काय मग आरव, जा पुदिना काढता, पाणीपुरी खायची आहे ना.
जा चुपचाप काढ.
जो पुदिना काढणार नाही त्याला पाणीपुरी नाही, म्हणजे आरवला नाही ना.
ही नाही काढायची, हिला पण नाही भेटत म्हणजे.
<laughs>
सर्वात पहिला पुदिना माझ्या मम्मीने काढलाय, तर तो हाफ हाफ शेअर बोल.
चुपचाप जा.
तुझा टपात पण आहे बघ तिकडे दिसला.
चल काढ एक.
आपल्याकडे की नाही पुदिना भरपूर झालाय ना, म्हणून आज आम्ही पाणीपुरीचा बेत केलाय. त्या आतमध्ये घुसव परत ते, ते मुळ आहे ना, माती खरडव आणि परत आतमध्ये घालतो, परत जगेल तो. असं नाही काढायचा आरव, एका हाताने पकड.
सी काढले
मुळासकट नाही काढायचा. तर पावसाची सुरुवात की नाही झाली होती आणि माझ्या मनामध्ये सारखी भीती की लाईट जर का गेली तर सगळीच गडबड होऊन जाणार, कारण मिक्सर पण लावायचा होता. आणि सकाळपासून जवळजवळ चार ते पाच वेळा की लाईट सारखी ये जा ये जा करत होती. म्हटलं पाणीपुरीचं प्लॅनिंग केलं आहे मुलांसाठी आणि जर का लाईट गेली तर सगळी गडबड होऊन जाईल. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस म्हणजे लवकरच काहीतरी साडेचार पाचच्या दरम्यान मी त्या पाणीपुरी की नाही बनवायला सुरुवात केली होती. कुकर अगोदर लावून घेतला, म्हणजे वटाणे, मूग आणि बटाटे जे आहेत ना ते कुकरमध्ये मी उकडत ठेवले होते. हा बघा परत पाऊस भरलाय, आमच्याकडे लाईट पण गेले. आपले भाग्याश्वर बघा कसे बसलेत, आज भिजून आले होते पावसामध्ये परत. आणि आता संध्याकाळच्या वेळेस ते सगळं वातावरण बघतायत, पाऊस भरलाय ना सगळेजण. कुणालचं काम चालू आहे, जेवणाची तयारी मी करायला घेतली, पण काय करणार, पाऊस भरलाय, सुरू झाला पाऊस परत.
धरती अंबर पिकारे.
<laughs> लाईट का बंद केली पण? लाईट कशाला बंद केली?
लाईट चालू झाली बघ.
अरे काय करतास
आली लाईट? हा ती चालू झाली.
दादा?
आविष्कार फोन खराब होईल तुझा भिजून. हे काय आता काळोखातच घेतलंय बघा जेवण करायला. कुकर इथे लावून झालेला आहे, तो थंड होतोय. आणि आता ही गोड चटणी आहे ना ती मी आता ठेवले शिजत. काय करणार, पाऊस पाऊस. धुवायचे कपडे तिचे. हा हा बघा पुदिना. तर अंधारातच मूग मटकी म्हणजे जे काही रगडा वगैरे बघा लागतो ना ते सगळं मी करून घेतलं बॅटरी लावून. आणि तितक्यात की नाही लाईट आली आणि माझ्या मनामध्ये भीती होती की लाईट का गेली तर पुन्हा गडबड होईल, त्याच्यामुळे पटकन आता इथे मी चटणी वगैरे आहे ना, गोड चटणी आणि तिखट पाणी की नाही मिक्सरमध्ये लावून घेतलेलं आहे. तुमच्याशी रेसिपी शेअर करायची होती पण इतका वेळ नव्हता, कारण सतत माझ्या मनामध्ये भीती लाईट गेली तर लाईट गेली तर, त्याच्यामुळे रेसिपी काही शेअर करत नाही आहे मी आज. लाईट बघा आत्ता आलेली आहे आणि पटापट मी पाणीपुरी करून घेतली. ही बघा ही गोड चटणी, <laughs> ही तिखट पाणी, म्हटलं होते की नाही आज पण झाली लाईट आल्यामुळे. आणि हा बघा हा रगडा पटापट सगळं करून घेतलं. ही बटाटी बॉईल केलेली आणि हे मूग. आता फक्त पुऱ्या तळायच्या बाकी आहेत, त्या रेडीमेड आहेत, तुम्हाला मी दाखवते. आणि ह्या बघा ह्या रेडीमेड पुऱ्या आहेत, आता ह्या तळायच्या आहेत फक्त, की झाली पाणीपुरी. पाऊस आमच्याकडे अजून पण चालू आहे, कालोख करून ठेवलाय. चला झालं ना, हे पकड. किचन घेऊ पुसून आधी, थांब आधी किचन पुसून घेते मग होईल ना.
तर एकीकडे अर्चनाने ते वाढायला सुरुवात केली आणि मी नळ्या नळ्या नव्हे पुऱ्या तळायला की नाही सुरुवात केली होती. एकीकडे भाकऱ्या पण करायच्या होत्या. म्हणजे कुणालच्या मामाला पाणीपुरी काय म्हणजे जास्त असं काय आवडत नाही ते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी भाकरी आणि चटणी केली होती. दुपारची थोडीशी भाजी पण होती. ते पुऱ्या तळायला सुरुवात केल्या आणि मुलांचं इकडे पुऱ्या खाणं पण चालू होतं. म्हणजे बघा रेडीमेड पुऱ्या येतात ना तळायच्या, चवीला इतक्या भारी असतात. डीमार्टमधनं हे जे पॅकेट आणलं होतं मी एक किलोचं, खूप भारी आहे. तुम्ही पण करून बघा काहीतरी आणून. आणि ह्या बघा पुऱ्या तळून झाल्यात. अशा काय काय पुऱ्या असतात ना त्याशा म्हणजे कधी कधी फुलत पण नाही. हे तुकडे होते ना ते बघा फुलले नाही आहेत. आणि सगळीजणं बाहेर जेवायला बसलेले आहेत. पाणीपुरीचा फीडबॅक द्या. <laughs> पाणीपुरी बघा आमची.
पाणीपुरी पुरला पुरला पुरला.
हे घे अक्षरधार, हे घे प्लेट पकड. चांगली झाले.
अरे मस्त झालं.
आता परत शूट कर. मला माहिती, परत शूट कर.
हां काय नको, मी नाही करत, तू जेव.
परत शूट कर ना. नाही, मी डिलीट करून टाकेन.
तुझं मी कट करून टाकेन, तू जेव. हां हां.
कर ना आता परत शूट.
तर मुलांना बघा पाणीपुरी खाताना बघितलं आणि एकदम असं माझ्या ना मनाचं समाधान झालं की फायनली पाणीपुरी बनली. नाहीतर दिवसभर लाईटीने इतका धिंगाणा घातला होता ना, त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये किती भीती होती. तर पाणीपुरी तयार झाल्या झाल्या सगळ्यात आधी डबे भरले आम्ही आणि रियाकडे पाठवले होते. म्हणजे मृण्मयी आणि आरोही बघा आहेत ना, त्यांच्यासाठी पण म्हणजे घरपोच केली, कुणालच्या बाबा घेऊन गेले होते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांनी इथे जेवायला सुरुवात केलेली आहे. कुणालच्या मामाला पण भाजी भाकरी दिली होती आणि भाग्या शेरू यांचं पण. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. सध्या माझं शेड्यूल की नाही थोडंसं बिझी आहे, त्याच्यामुळे जसं जमेल त्या पद्धतीने मी शूटिंग करते आणि व्हिडिओ तुमच्या शेअर करते आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.